नमस्कार, आपण पाहता तरुण भारत. महाराष्ट्रभर सध्या टीईटी बद्दलची चर्चा सुरू आहे. 6 डिसेंबरला संपूर्ण महाराष्ट्रभर शिक्षक मोर्चा निघाला. शिक्षक पात्रता परीक्षेची सक्ती नसावी, 2013 पूर्वीच्या शिक्षकांना टीईटीचा निर्णय मागे घ्यावा. यावेळी टीईटी विरोधात विराट मोर्चाद्वारे शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. यावेळी शिक्षकांनी दिलेल्या घोषणांनी परिसर दुमदुमून निघाला. जिल्ह्यातील 100% शाळा बंद ठेवून शिक्षकांनी राज्य शासनाच्या धोरणाचा निषेध व्यक्त केला. कोणताही मोर्चा किंवा आंदोलन होत असताना त्या लोकांच्या मागण्या काय आहेत त्या समजून घेणे महत्त्वाचे असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच समजून घेणार आहोत. या मोर्चाबाबत शिक्षकांनी काही मागण्या केल्या आहेत, त्या मागण्या काय आहेत ते बघू. शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी रद्द करावी, सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी, पटसंख्येचे कारण देत शिक्षकांना नोकरीवरून हटवू नये, शिक्षकांना अशैक्षणिक कामे देऊ नयेत, KG to PG पर्यंतचे शिक्षण मोफत करावे, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करावी, PFRDA कायदा रद्द करावा, सर्व रिक्त पदे नियत आस्थापनेवर भरावीत, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा पुनर्विचार करावा, टप्पा अनुदानांवरील शाळांना वेळेच्या वेळी वाढीव अनुदान द्यावे, महाराष्ट्र राज्य शासनाने पुनर्विचार याचिका दाखल करावी, शिक्षण सेवक पद रद्द करून त्यांना नियमित वेतन श्रेणीत घ्यावे, 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा शासन आदेश रद्द करावा, कोणतीही शाळा कोणत्याही कारणास्तव बंद करू नये अशी मागणी शिक्षकांकडून करण्यात येत आहे. या मागणीबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि ट्रेंडिंग व्हिडिओसाठी तरुण भारतच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.